हत्तीला पृथ्वीवरील सर्वात मोठा प्राणी मानलं जातं. हत्तींचं वजन हजारो किलोंमध्ये असतं. हा प्राणी आपल्या पायाखाली काहीही दाबून त्याचा विनाश करू शकतात. अनेकदा हा प्राणी माणसांसोबतही राहतो, मात्र शेवटी तो आहे जंगलीच. त्यामुळे हा प्राणी जंगलात राहिलेलंच अधिक चांगलं असतं आणि त्यांनाही कदाचित जंगलातच आवडतं. अशाच एका उत्सवातील एक हत्ती दुसऱ्या हत्तीला पाहून संतप्त झाला. त्यानंतर तो इतका चवताळला की त्याने दुसऱ्या हत्तीवर थेट हल्ला केला. शुक्रवारी रात्री केरळमधील त्रिशूर येथील थरक्कल मंदिर उत्सवाच्या समारोप समारंभात हा धक्कादायक प्रकार घडला असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक हत्ती पुढे सरकतो आणि दुसऱ्याला मागे ढकलतो. यानंतर तो पुन्हा एकदा थोडा मागे जातो आणि वेगात धावत येत दुसऱ्या हत्तीला जोरदार टक्कर मारतो. यानंतर दोघंही एकमेकांवर हल्ला करण्यासाठी पुढे मागे पळतात. पुन्हा एकदा कुस्तीच्या शैलीत एकमेकांशी भिडतात. बराच वेळ त्यांची ही लढाई सुरूच राहते. व्हिडिओमध्ये हत्ती पुथुपल्ली अर्जुनन या दुसऱ्या हत्तीवर हल्ला करताना दिसत आहे. हत्तींनी बसलेले लोकही जखमी झाले, तर इतर अनेक लोक जे हल्ल्यातून बचावण्याचा प्रयत्न करत असताना पडले आणि जखमी झाले. मात्र व्हिडिओमध्ये शेवटी हे नाही दाखवलं गेलं की दोघांच्यात कोण जिंकलं. ही घटना रात्री 10:30च्या सुमारास घडली, जेव्हा हत्ती गुरुवायूर रविकृष्णन अम्मथिरुवाद्यासाठी परेड करत असताना त्याचे नियंत्रण सुटले. त्यामुळे उत्सवात उपस्थित असलेल्या लोकांमध्ये घबराट पसरली.